सर्वांनी टाळी वाजवून भजन म्हणूया. विठ्ठला विठ्ठला बोला पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, भगवान गोपाल कृष्ण भगवान की जय. हर हर बजरंगबली की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. विठ्ठला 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 बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला सर्व भावी देवाची तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले,
क्या बात है.
तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रगट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. विठाला
चल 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 चल.
मान मान पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संततिया,
दुसरे चरण संगती,
संते कृपादाने
तेथे पावी तार
बाबाजी सद्गुरुदास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरी चरण संतांच्या त्यांची कृपादानी कथित विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. दयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण. ते शिवंदु श्री चरण श्री गुरूंची नमस्कारोनी आता आता हृदय हे आपुले चौफाडून भले वरी वैसऊ पाऊली श्री गुरूंची मजर.
आपुले चौफाडून भले बैसवू पाऊले श्री गुरुंचे.
साबळेवाडी. अडीच दिवसाचा हा ज्ञानयज्ञ आणि या ज्ञानयज्ञातील प्रथम कीर्तन पुष्प अर्पण करण्याचा योग या ठिकाणी आज मला प्राप्त झाला. सर्वांचं दर्शन घेतो. हा जो कीर्तन महोत्सव आहे हा एका महान भक्ताच्या जन्मकार्याप्रित्यर्थ आहे बरं का. उद्या हनुमान जयंती. तसं पाहिलं तर देवाची जयंती आणि संतांची पुण्यतिथी, पण हा विशेष पर्वकाळ आहे की ज्या भक्ताची जयंती साजरी होते तो भक्त असा तसा कोणी सामान्य नव्हे बर का. बुद्धिमताम वरिष्ठम ज्याला म्हटलं जातं बर का, अंजनी कुमार ज्याला म्हटलं जातं, त्या हनुमंतरायाच्या जन्मोत्सवाप्रित्यर्थ हा ज्ञानयज्ञ आहे. या सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे थोर साधू श्रीमंत जगद्गुरु जगद्वंद्य तुकोबाराय यांचा चार चरणाचा शुद्ध मराठी सर्वांना समजेल इतका सोपा आणि उत्कृष्ट अभंग आहे. या अभंगाद्वारे तुकोबाराय सांगू इच्छितात, बाबा रे मी सांगतो म्हणून देवाला शरण जावं. लोक म्हणाले का म्हणून शरण जावं, तो आमच्यासाठी काय करतो म्हणून त्याला शरण जायचं. तुकोबाराय सांगतात, अरे तो आहे ना देवाच्या आणि जीवाच्या मधी एक नदी तयार झालेली आहे, जो भवसागर तयार झालेला आहे, त्या भवसागरातून तरून जाण्याकरता तो भगवंत नक्कीच तुम्हाला मदत करील. तो हा उतरील पार भवा दुस्तर नदीचा.
पार नदीचा
लोक म्हणाले आमचं कसं झालंय आता, न आडात न पोहऱ्यात, नाही का.
पौड्यात
आपल्या मराठी भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर करून करून
भाग.
अशी लोक म्हणतील. ह्याची लाज वाटते बऱ्याच जणांना, बर का, वाटते का नाही? हो. तर असं नाही बर का, ज्या वेळेला समजलं त्यावेळेपासून तरी चूक सुधारण्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. आतापर्यंत नाही समजलं आम्हाला, पण समजल्यानंतर तरी पण लोक म्हणाले महाराज आता आमचे असे दिवस गेले, तसे दिवस गेले, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, आम्ही हे खाल्लं, आम्ही ते खाल्लं, नाही का? आणि आता आमच्यावर तो देव कृपा करील का, करुणा करील का? तुकोबाराय सांगतात तो करुणेचा सागर आहे, हा तो कृपेचा सागर आहे बर का, तो कृपा निधी आहे, बहु आहे करुणावंत. मग म्हणले त्याचं नाव काय, काय नाव घ्यावं, आम्हाला नाव पण माहित नाही. तुकोबाराय सांगतात अरे त्याची अनंत नावं आहेत, अनंत नावापैकी कुठलंही नाव घेतलं तरी चालेल. आणि या अनंत नावामध्ये सहस्त्र नामस्मरण जे आहे ना, त्यामध्ये अनंत हे नाव एक आहे, ते जपलं तरी चालेल. तुकोबारायांना प्रश्न विचारला, महाराज जर आम्ही ते नामस्मरण जपलं तर खरोखर आमचा फायदा होईल काय? तुकोबाराय सांगतात तुका म्हणे साक्ष हाती, माझ्याकडे पुरावा आहे, माझ्याकडे साक्षी आहेत, ज्याने ज्याने त्याचं नामस्मरण घेतलं त्याच्यासाठी तो धावून आला. तुका म्हणे साक्षी आले, मला साक्षी आलं म्हणून ते प्रगट केलं. अभंगाचा सरळ अर्थ झाला. विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
केले लंकेचे दहन. जन्माला आल्याबरोबर सूर्य एका सफरचंदासारखा लालबुंद दिसला, खाण्याचं फळ आहे म्हणून उड्डाण केलं आणि बालपणी गेला तो सूर्याला धरायला. शक्तिशाली होता, युक्ती पण होती. मग प्रभूंची सेवा करण्याची काय गरज होती? प्रभूंची सेवा केली बर का, त्या देवाला आपलंस केलं म्हणून कुठेही घर बांधलं नाही, कुठं जमीन घेतली नाही, सोनं खरेदी केलं नाही, पण चार घराचं खेडं असलं तरी हनुमंतरायाचं मंदिर त्या ठिकाणी आहेच. विठ्ठला, विठ्ठला. तर बाबा रे, आपण सुद्धा त्या देवाला आपलंस करूया. का करूया? त्याचं कारण आहे का? जीव शिव ऐक्य नाही का? अहम ब्रह्मास्मी, हे तर मीच देव आहे, देव माझा मी देवाचा, बर का?
याकरता तो देव आपला आपलासा झाला पाहिजे. आम्ही त्याच्यापासून खूप दूर आलो, खूप दूर आलो. किती दूर आलो सांगू का? समुद्र पाहिलाय का? समुद्र समुद्र पाहिलाय का? पाहिलाय का? समुद्रात काय असतं? पाणी. पाण्यात काय असतं? मीठ. समुद्रात पाणी कसं असतं? खारट. म्हणजे मीठ आणि पाणी म्हणजे समुद्र. आता त्या पाण्याला काय काम आहे? मिठाला काय काम आहे? भरती आली की भरतीनं वाढायचं, ओटी झाली की पौर्णिमेला भरती, अमावस्याला ओटी, पौर्णिमेला भरती, अमावस्याला ओटी. जा तिकडं नाही ये इकडं. मीठ कटाळ कुठं? समुद्रात. किती दिवस ह्याच्यात राहायचं? पण ह्याच्यात राहून फायदा काय? नाही का? फायदा पाहिजे ना काहीतरी. हा, एवढ्या लांबनं मी आता रात्री कीर्तन करून सकाळी चार वाजता उठून आंघोळ करून घरी जाऊन पाहुण्याचं लगीन लावून तुमच्या इथं आलोय. वाटत इष्टिका बंद पडू नये, जिपडं केलं जिपड्यानं आलो. कशासाठी आलो? फायद्यासाठी ना. म्हणा की काय बिघडतंय का? नाही का? खरं आहे का नाही? तसा मिठाचा फायदा काय? खरं सांगा, मिठाचा फायदा काय? काहीच नाही. ते म्हणजे बस याच्या जवळ आता राहायचं नाही. आणि त्या मिठानं पक्का विचार केला आणि भरती आल्याबरोबर खाडीतनं बाहेर आलं आणि खाडीतनं वाफ्यात आलं. जसं वाफ्यात आलं तशी ओटी झाली. ओटी झाली आणि वाफा कसा झाला? शांत. आता लाटा आहेत का? आता शांत. ला वा वा वा, अशी शांतता समुद्रात नव्हती. हो, बरं झालं त्याला सोडलं. आता शांतता. उष् सूर्याच्या उष्णतेनं पाण्याचा अंश निघून गेला आणि मिठागरामध्ये पांढरं शुभ्र मीठ तयार झालं. आणि त्या मिठाचं लक्ष गेलं. वा वा वा, त्याला सोडलं, किती चांगलं झालं, पांढरा शुभ्र कलर मला मिळाला. कोण म्हणते? मीठ. आता मिठाचे फायदे बघा, तुम्ही मोजायचे आणि मी पुन्हा विचारल्यानं सांगायचे. पहिला फायदा शांतता, दुसरा फायदा कलर मिळाला, कामगार आले, मीठ गोळा केलं, बांधावरती गोल गरगरी ढीग लावला, आता तो मिठाचा देह तयार झाला, बरोबर? असला देह तिथं होता का? नव्हता. चला पुढं, आली लॉरी, मीठ भरलं लॉरीत, मिठानं कॉलरला हातवला. ए गाडी होती का तिथं? गाडी कुठं? गाडी मिळाली फटक्याला, त्याला सोडल्यामुळं.
ते आलं दुकानाच्या दारात बसलं. पहिलं मीठ कुठं असायचं?
समुद्रात.
कुठं असायचं पहिलं मीठ? दुकानाच्या दारात नाही का?
दारात.
पोतं आणलेलं कुठं असायचं?
दारात.
आत नेऊन ठेवायचे, तर मिठाची चोरी होत नाही.
नाही, दारात.
पण दारात कुणा ठेवल्या, चांगली चप्पल बूट असलं म्हणजे पाहुणं बाहेर काढू नका आत्ता आहे ना. पण मिठाला अंगणात ठेवलं तरी त्याला काय खरं वाईट वाटलं नाही. ते म्हणाल काय किती चांगलं आहे बघा की कोण बी येतंय काय बी बोलतंय, असलं हसलं न बोललं न काय काय मिळत होतं का, त्याला सोडलं ते
बरं झालं.
तेवढ्यात आलं गिरायक. म्हणजे दुकानदार दादा एक किलो मीठ द्या, ते म्हणले वीस रुपये द्या. मी कशाला कमी सांगू?
हम्म.
मीठ म्हणलं फुकट कोणी इचरीत नव्हतं. कुठं
समुद्रात.
फुकट कोणी इचरीत नव्हतं. हा वीस रुपये किलो हे माझा भाव पहिल्या मिठाचं. असंच होतं का नाही पहिल्या मिठाचं?
हम्म.
किती तोळं घालता आणि किती हजार देता. आताच नव्ह, पहिलं आठवलं का नाही? आठवलं का नाही?
हो हो.
किती तोळं देता आणि किती हजार देता, किती तोळं घालता आणि लगीन करून द्या. आता ती परिस्थिती नाही राहिली. आता मीठच माग लागते. होय बुवा तुम्ही फिरता लांब लांब, तुम्ही जाता कीर्तनाला, हा आपल्या पिठ्याला एकुची पोरगी बघा की आमचा धंदा इथे होय ते माहिती का? एखाद्या गरीबाची असली तरी चालेल, फुकट करून नेऊ, त्यांनी नाही काय दिलं तरी चालेल, आपण पाहिजे तर त्याची खर्चाला पैसे देऊ. एखाद्या गरीबाची असली चालेल. मी म्हणतो आता गरीबाला पोरीच नाही त्या. कुठला गरीब हुडकून तुझ्या पोराला पोरगी द्यायला लाव. विनोदाचा भाग सोडून द्या. मिठाला किंमत आली, त्याला असं वाटलं बरं झालं त्याला सोडलं ते, अरे किंमत आली मला. दुकानदारानं वजन केलं, पैसे घेतले, म्हणजे कशात घेणार मीठ? मी म्हणले नाही काय आणलं, तुमच्याकडे काय असलं तर. दुकानदारानं पडकी प्लास्टिकची पिशवी फार जीर्ण झालेली ते गावली, त्यात ओतलं मीठ आणि दिलं. त्या गिरायकाला वाटलं पिशवी जरा जुनाट दिसतीय, फाटली तर सांडेल, म्हणून त्या बिचाऱ्यानं असं पोटाशी धरलं. मीठ रडायचे लागलं. आली का कुणाला दया? कोणी एवढं पोटाशी धरलं का? एवढं प्रेम माझ्यावर कुणी केलं का? केलं का? केलं का? नाही केलं, नाही केलं ना. त्याला सोडलं ते.
चांगलं झालं बरोबर. चला त्यानं दारात आवाज दिला, ए अगं मीठ आणलंय मीठ, लवकर घेऊन काहीतरी ये, पिशवी फाटल. तिनं काचेची भरणी आणली, म्हणली वता ह्यात. पुन्हा कॉलर टाईट. पट्ट्याला काचेचा बंगला मिळाला. होता का बंगला तिथं? मिळाला का नाही बंगला? आणि ती बंगल्यात बसलं आणि समोर बघितलं तर ती भिंतीवर लावलेली ती चौकोनी ती काय होत, टीव्ही टीव्ही हा त्याला टीव्ही म्हणते हो का? आणि ती मालिका जी बघायचं, सात वाजता मालिकेला सुरुवात व्हायची, नऊ वाजल्या तरी म्हटलं का नाही चला की जेवायला, ना एवढी मालिका होती, मीठ उठायचंच नाही. कुठनं? टीव्हीच्या पुढनं. हो. बरं झालं त्याला सोडलं ते. हसलं तिथं होतं का? होतं का? नव्हतं. तेवढ्यात सप्ताह चाललेल्या गावात आणि दोन चार बुवा आलं घरी. म्हणले महाराज आहेत का? म्हणले आहेत की, या. आला वय? हो. म्हणले बसा, चहा करू का? ते म्हटले नाही, चहा नको. मग काय? काय नाही, आपलं सहज आलो होतो. म्हणजे आलाय तर आता बिन जेवता जायचं नाही, जेवल्याशिवाय जायचं नाही. ते म्हटले जेवण काय करणार? ते म्हटले काय करू, श्रीखंडपुरी करू? बुवा लोकांनी श्रीखंडपुरी आवडत नाही बरं का. लाडू अजिबात नको. घरा
हम्म.
काही प्रश्नाची उत्तरं आमच्याकडे नाहीत महाराज, बरं का. बरेच प्रश्न असे आहेत की त्याची उत्तरच आमच्याकडे नाही. शिमग्या दिवशी का बोंबलायचं आहे कोणाला माहित? सांगेल कोणी? एकाला विचारलं का बोंबलायचं, तो म्हटला आमचा बाप बोंबाला. त्याच्या बापाकडे गेलो, त्याला विचारलं का बोंबलला, ते म्हणले आमचा बाप बोंबला. ते म्हातारा बी जिवंत होते, त्याच्याकडे गेलो. ते म्हणले काय विचारताय महाराज, हा हेच वडिला जे जे करतील.
या ना.
सुंदर योग आहे म्हटलं. काही प्रश्न असे आहेत की त्याची उत्तरं. हनुमान जयंती का साजरी करायची? हनुमान कोण आमचे पाहुणे, सोयरे, मित्र, कोण? नातं काय? नातं नातच नाही ना. मग पाहुण्यांच्याकडे जाण्याची आम्ही टाळाटाळ करतो, बारशाला बोलवलं तर का बोलव, कशाला खर्चात पडा बोल नाही का? आहे त्याचं ते. मग हनुमान जयंती कुठं पण साजरी केली जाते?
नाही का? अनंत कालापासून हनुमान जयंती साजरी केली जाते, रामनवमी अनंत कालापासून साजरी केली जाते, दत्त जयंती अनंत कालापासून साजरी केली जाते. याला मर्यादा नाही. इथपासून हा पुरावा नाही. पण का करतो आम्ही, का करतो आम्ही? त्याचं कारण आहे, जी मुलं चांगली जन्माला आली आणि जन्माला येऊन ज्यांनी चांगलं कर्म केलं, समाजासाठी काहीतरी ते उपयोगी ठरले, म्हणून त्यांची जयंती आणि संतांच्या पुण्यतिथी. बरं, अशी मुलं जन्माला आली की ज्यांनी आपलं तर नाव रोशन केलंच, पण आई वडिलांचं आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं, अशी अनेक नावं सांगता येतील. त्यापैकी हनुमंतराय एक. हनुमंतरायांचा जर अभ्यास केला, स्वतःसाठी काहीच नाही. विको जरा कमी कराल का?
मामा इको कमी करा जरा.
बोलताना विको कमी करा, कारण आवाज डबल येतो.
करंबे करंबे आहेत का? हा, इको जरा महाराजांचा कमी करा.
विठाला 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 विठाला.
विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल.
हो, हनुमंतरायाने जर पाहिलं तर जीवनामध्ये स्वतःसाठी काहीच केलं नाही. कमी करा आवाज.
इको कमी करा महाराजांचा.
जीवनामध्ये स्वतःसाठी काहीच केलेलं नाही. कुठे एखादा बंगला बांधला, कुठे जमीन खरेदी केली केली किती सोनं होतं हनुमंतरायांच्याकडे? होतं होतं का सोनं? सेवकाच्या ढुंगानं मिळे चिंदी, जनाबाई सांगते. ज्यानं प्रभू रामचंद्रांची सेवा अनंत कालपर्यंत केली, श्रेय द्यायचंच झालं, रामायणाचं पूर्ण श्रेय हनुमंतरायांना द्यावं लागेल. रामायण माझा हनुमंत, बाकी बाकी शून्य, शून्यच. सत्तावीस गुणे नऊ बरोबर, सत्तावीस गुणे नऊ बरोबर शून्यच. तुम्हाला गणित चांगलं दिसतंय तुमचं. सत्तावीस वजा नऊ बरोबर शून्य. त्याचं कारण आहे का? शून्यच. त्याचं कारण आहे का? नक्षत्र नऊ सत्तावीस, किती नक्षत्र? त्यातली पावसाची नऊ, तीच पडली नाहीत, बाकी काय राहिलं? एवढा मोठा शून्य.
शून्य.
विठाला विठाला.
हा, इतका बुद्धिमान, इतका बुद्धिमान महाराज, किती बुद्धिमान, बुद्धिमताम वरिष्ठम. किती बुद्धी, किती बुद्धी सांगायची आवश्यकता नाही. एकच दृष्टांत सांगतो, पुढे जातो. लक्ष्मणाला शक्ती लागली, प्रसंग सर्वांना माहित आहे. लक्ष्मणाला शक्ती लागली आणि सर्व वानर सेना लक्ष्मणाच्या बाजूला बसले. प्रभू रामचंद्रही बाजूला बसलेले आहेत. सगळे दुःखी कष्टी आहेत. प्रभूंच्या डोळ्यातून अश्रुधारा राहत आहेत आणि ते बोलताय, सांगताय, लक्ष्मणा कसा रे अयोध्येला जाऊ, काय आईला सांगू, अरे कोणत्या तोंडाला अयोध्येला जाऊ, तुला जर इथं ठेवून गेलो माझ्या जाण्याला काय अर्थ आहे. तेवढ्यात बुद्धिमान असलेला एक जांबुवंत नावाचा बरं का, त्यांच्याकडे जो वीर होता जांबुवंत, ते वयोवृद्ध होतं आणि म्हातारं होतं बरं का. आणि म्हातारं म्हणजे ज्याच्या म्हातारा ते म्हातारं, पण म्हातारी माणसं वाया जात नाहीत बरं का. असू द्या, तिकडे नका लक्ष देऊ जास्त बरं का, जे चालू द्या तिकडे चालू द्या, त्यांच्याकडे नका लक्ष देऊ तुम्ही.
असू द्या, चला या.
हो. आपलं काम कसं असावं, टांग्याच्या घोड्यागत. टांग्याचा घोडा पाहिलाय का? ज्याच्याशी आपलं काही देणं देणं नाही. टांग्याच्या घोड्याला इथं त्या पट्ट्या लावलेल्या असतात, कशासाठी? शोसाठी नाही, नाही, बाजूच आलेलं वाहन जवळून गेलं तरी त्याला दिसू नये. तुम्हाला ऐकू येतंय का नाही? मग तिकडलं कशाला ऐकताय? तुम्हाला कीर्तन ऐकायचं आहे का नाही? का ते ऐकायचं आहे? ते ऐकायचं असेल माईक तिकडे देऊया. कसं आहे, विषयांतर होतं आणि कीर्तनी विक्षेप हेची आम्हा मरण. आलं का लक्षात? तिकडे काय होत्या महाराज, परमार्थ असा करावा असा करावा बरं का. शेजारी माझा हरिपाठ चालू व्हायचा आणि शेजारी स्पीकर रेडिओ लावायचा. राग येईल का नाही? राग येईल का नाही?
येणार.
मी त्या शेजाऱ्याला मुद्दा म्हणायचो, आवाज वाढवा, आवाज वाढवा, मला बरं वाटतंय. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. हरे राम.